नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मंडळी, आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. जो काही राज्य सरकारचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा हिस्सा तो हिस्सा असेल तो पीक विमा कंपनीला देण्यात आला होता आणि पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जो काही पीक विमा आहे तो वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. आज आज आपण माहिती घेणार आहोत सत्तावीस जिल्ह्यातील. आतापर्यंत सत्तावीस जिल्ह्यासाठी पीक विमा रक्कम किती मंजूर करण्यात आली होती, कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली होती, त्यामधील जी काही पीक विम्याची रक्कम असेल ती किती वाटप झालेली आहे आणि किती बाकी आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सत्तावीस जिल्ह्याची आपल्याकडे यादी आहे, त्या त्या जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि त्याचं वाटप कोणकोणत्या जिल्ह्यात झालेले, कोणकोणते जिल्हे पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपली काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. एक लाईकचं बटन दिसेल त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका आणि एक घंटीचं बटन दिसेल त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका. म्हणजे आपल्या शेती पिकाचं ज्या पद्धतीने नुकसान झालं त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास तीन हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटीचा जे काही पीक विम्याची रक्कम असेल ती मंजूर करण्यात आली होती. या सत्तावीस जिल्ह्यात काही प्रमाणात पीक विम्याची रक्कम सुद्धा वाटप झालेली आहे. आता कोल्हापूरचा जर विचार करायचा झाला तर मग शेतकऱ्यांसाठी जवळपास सात कोटी एकोणसाठ लाखाची मदत या जिल्ह्यात मंजूर करण्यात आली होती आणि त्यामधले आतापर्यंत एकही रुपयाचा वाटप झाले नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया रुपया हा जमा करण्यात आलेला नाही, परंतु मंजुरी आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर कोल्हापूरच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्याचं सुद्धा जवळपास सात कोटी तेहतीस लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आली होती आणि त्यापैकी चार कोटी सहा लाखाची मदत आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे आणि यामध्ये दोन कोटी शहात्तर लाखाची मदत जी काही आहे ती वाटप केली जाणार आहे. त्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे आणि जी काही रक्कम आहे ती वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर जे काही सातारा जिल्हा असेल, सातारा जिल्ह्यात जवळपास पंचेचाळीस लाखाची मदत जाहीर करण्यात आली होती, परंतु सातारा जिल्ह्यात एकही रुपयाचं वाटप आतापर्यंत करण्यात आले नाही आणि जे काही सातारा जिल्ह्यातील रक्कम असेल ती कृषी विभागाच्या माध्यमातून जी काही माहिती देण्यात आलेली आहे त्याचं वाटप सुद्धा लवकरच केलं जाणार आहे. जी काही पंचेचाळीस लाखाची मदत असेल ती वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात एकशे अडतीस एकशे अडतीस कोटी त्र्याण्णव लाखाची मदत ही जाहीर करण्यात आली होती आणि सोलापूर जिल्ह्यात सुद्धा एकही रुपयाचं आतापर्यंत वाटप झालं नाही. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा जे काही कृषी विभागाच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वाटप केली जाणार आहे. आता जो काही जिल्हा आहे तो पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यात सुद्धा दोन कोटी एकोणनव्वद लाखाची मदत जाहीर करण्यात आली होती आणि पुणे जिल्ह्यात सुद्धा अद्याप पीक विम्याचं वाटप झालेलं नाही. जी काही रक्कम आहे ती तशाच्या तशीच आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप करण्यात आली नाही. कृषी विभागाला कृषी विभागाच्या माध्यमातून जे काही पाऊल उचलण्याचं काम करण्यात आलेले आहे आणि पीक विमा कंपनीला जे काही आदेश देण्याचं काम करण्यात आलेले आहे त्या पद्धतीने पुणे जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता अहिल्यानगर जिल्ह्यात सुद्धा जवळपास एकशे एक्केचाळीस कोटी सोळा लाखाची मदत जाहीर करण्यात आली होती आणि अहिल्यानगर जिल्ह्यात सुद्धा अद्याप पीक विम्याचं वाटप झालं नाही, एकही रुपया सध्या तरी वाटप करण्यात आला नाही. आणि अहिल्यानगरचा जो काही पीक विमा असेल ते येत्या दोन दिवसात ते आठ दिवसात पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाऊ शकते. कृषी विभागाच्या माध्यमातून तशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याची रक्कम मंजूर करण्यात आली होती. त्रेचाळीस कोटी त्र्याण्णव लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर झाली होती, परंतु पीक विम्याचं वाटप अद्यापही झालेलं नाही. जळगाव जिल्हा सुद्धा प्रतीक्षित आहे आणि जळगाव जिल्ह्याचं सुद्धा अपडेट आल्यानंतर आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कधी वाटप केले जाईल हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यात पंधरा कोटी ब्याण्णव लाखाची मदत जाहीर करण्यात आली होती आणि यापैकी पाच कोटीची जी काही रक्कम असेल ती वाटप करण्यात आलेली आहे आणि दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाची मदत ही वाटप वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर नंदुरबार जिल्ह्यात जे काही रक्कम असेल ती आज, उद्या आणि परवा हे दोन ते तीन दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशासाठी अठ्ठावन्न कोटी रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि अठ्ठावन्न कोटीचा जो काही रक्कमचा पीक विमा असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप झालेला नाही, परंतु पीक विम्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. पीक विमा कंपनीला जो काही राज्य सरकारचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा हिस्सा असेल तो देण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच याचं वाटप सुद्धा केलं जाऊ शकते. त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा तीन कोटी सात लाखाची मदत ही जाहीर करण्यात आली होती. यापैकी तीन कोटी सहा लाखाची मदत आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे आणि एक कोटी एक लाख जो आहे तो एक लाखाची जी काही रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वाटप केली जाऊ शकते. आता गोंदिया जिल्ह्यात अद्याप पीक विम्याचं कोणत्याही प्रकारचा अपडेट नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम सुद्धा मंजूर करण्यात आली नाही आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर जी काही रक्कम असेल ती सुद्धा वाटप केली जाऊ शकत नाही, कारण तर मंजुरी सुद्धा देण्यात आलेली नाही. आता चंद्रपूर जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर मग वीस कोटी एकोणसाठ लाखाची वीस कोटी एकोणसत्तर लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आली होती, परंतु पीक विम्याचा जो काही कालावधी असेल तो पीक विमा कंपनी पीक विमा कंपनीला जो काही हिस्सा देण्यात आला होता त्याचं वाटप झालेलं नाही आणि याला सुद्धा लवकरच मंजुरी देण्यात येईल आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा वीस कोटी एकोणसाठ एकोणसत्तर लाखाची मदत ही वाटप केली जाईल. त्याचबरोबर भंडारा जिल्हा शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल करण्यात आले होते आणि जो काही व्यक्तिगतचा क्लेमचा पीक विमा असेल चार लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा वाटप केली जाणार आहे. अद्याप एक रुपया शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप करण्यात आलेला नाही. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यात आतापर्यंत एकसष्ट कोटी छप्पन लाखाची मदत ही जाहीर करण्यात आली होती नागपूर जिल्ह्यासाठी आणि यापैकी साठ कोटी एकोणसत्तर लाखाची मदत आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे. आणि जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास सत्याऐंशी लाखाची मदत ही वाटप सुरू करण्यात आलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या दोन ते तीन दिवसात हे पैसे वाटप केले जातील, कारण तर नागपूर जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सध्या सुरू आहे आणि जे काही शेतकरी बाकी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता वर्धा जिल्ह्यात जवळपास एकशे सोळा कोटी पंधरा लाखाची मदत यापूर्वी जाहीर करण्यात आली होती आणि त्यापैकी एकशे तेरा कोटी शहाऐंशी लाखाची मदत आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे आणि जी काही बाकी रक्कम आहे ती दोन कोटी एकोणसत्तर लाखाची दोन कोटी एकोणतीस लाखाची मदत ही वाटपाला सुरू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्धा जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे चालू आहे. यवतमाळ जिल्ह्यात जवळपास एकशे बावन्न कोटी ब्याण्णव लाखाची मदत आतापर्यंत सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली होती आणि यापैकी जवळपास एकशे बावन्न कोटी एकोणसत्तर लाखाची मदत आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे. आणि वाशिम जिल्ह्यात बत्तीस कोटी सत्तर लाखाची मदत जाहीर करण्यात आली होती. यापैकी दहा कोटी सदुसष्ट लाखाची मदत आतापर्यंत जमा करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात ते पैसे जमा करण्यात आलेले आहे आणि बावीस कोटीचा जो काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा केला जाईल, अशा पद्धतीची वाशिम जिल्ह्यात सुद्धा माहिती आलेली आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यात जवळपास पन्नास कोटी एकसष्ट लाखाची मदत जाहीर करण्यात आली होती आणि यापैकी सा पन्नास कोटी शेहेचाळीस लाखाची मदत आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आलेले आहे आणि चौदा लाखाची जी काही मदत आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा केले जात आहेत. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात तीनशे पंधरा कोटी चौऱ्याऐंशी लाखाची मदत जाहीर करण्यात आली होती आणि आतापर्यंत पंच्याहत्तर कोटी ब्याऐंशी लाखाची मदत जी काही पीक विम्याची रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दोनशे चाळीस कोटीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर चालू करण्यात आलेले, शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही उर्वरित शेतकरी असतील ते खात्यावर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात एकशे एक्क्याऐंशी कोटीचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि आतापर्यंत एकशे सोळा एकशे सहासष्ट कोटी चौऱ्याऐंशी लाखाची मदत या जिल्ह्यात वाटप करण्यात आलेली आहे आणि चौदा कोटीचा जो काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात एकशे एक चारशे एक कोटीचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि यापैकी चारशे एक कोटी शेहेचाळीस लाखाचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि आतापर्यंत तीनशे पंच्याऐंशी कोटी एकवीस लाखाचा जो काही पीक विम्याची रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेली आहे. त्याचपैकी सोळा कोटी पंचवीस लाखाची मदत जी काही शेतकरी बाकी आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा जमा केली जाईल. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात तीनशे एकसष्ट कोटी चौवेचाळीस लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता आणि आतापर्यंत वाटप जवळपास दोनशे चोपन्न कोटी सत्तावीस लाखाचा पीक विमा आतापर्यंत वाटप करण्यात आलेला आहे. त्यापैकी एकशे सात कोटी सोळा लाखाचा पीक विमा पीक विमाला जी काही पीक विम्याची बाकी शेतकऱ्यांची शेतकरी बाकी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा वाटप केला जाणार आहे. अशाच जे काही आज आणि उद्या या दोन दिवसात पीक विम्याचे वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्हा दोनशे एकतीस कोटीचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि आतापर्यंत दोनशे बारा कोटी सत्तर लाखाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर अठरा कोटी पस्तीस लाखाचा पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यात आतापर्यंत एकशे त्रेसष्ट कोटीचे एकशे त्रेसष्ट कोटी चौऱ्याण्णव लाखाचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि लातूर जिल्ह्यात सर्वच जो काही पीक विमा असेल तो वाटप झालेला आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात दोनशे ब्याऐंशी कोटी आतापर्यंत मंजूर करण्यात आले होते आणि यापैकी ते तेहतीस कोटी एक्क्याण्णव लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा वाटप झालेली आहे आणि दोनशे चौऱ्याऐंशी कोटी पंधरा लाखाची जी काही मदत असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या दोन दिवसात वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आतापर्यंत पंच्याऐंशी कोटी सोळा लाखाची मदत या जिल्ह्यात मंजूर करण्यात आली होती. आतापर्यंत जी काही वाटप झालेली रक्कम असेल ती चौऱ्याऐंशी कोटी पंचावन्न लाखाची मदत आतापर्यंत वाटप झालेली आहे आणि सहा लाखाची मदत जी काय आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या दोन ते तीन दिवसात ही वाटप केली जाणार आहे. आतापर्यंत जे काही स सत्तावीस जिल्ह्याचं मंजुरी देण्यात आली होती राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही हिस्सा देण्यात आला होता त्याचं वाटप सुरू झालेले आहे. यापैकी आपण बऱ्याच जिल्ह्याचे अपडेट घेतलेले, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा होत आहेत आणि जे काही उर्वरित जिल्हे आहेत त्या जिल्ह्यात सुद्धा लवकरच पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. अशा पद्धतीने सत्तावीस जिल्ह्याचा आपण अपडेट घेतलेले. तसेच असेच नवीन अपडेट घेण्याकरता चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.